नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे सदुसष्ट रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पस्तीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे वीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे अडतीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.